मर्डरमधला आरोपी सुटतो कसा हो? त्याला पोलीस पकडायला जात असतात, त्या पोलिसची बदली होते कशी? आणि गुन्हेगाराची एवढी हिंमत की त्या बदलीचा स्टेटस ठेवायचा स्वतःच्या व्हॉट्सअपवर. कुटुंबाने नाव घेतलं ना एफ आय आरमध्ये, पोलिसांनी किती लपवून ठेवलं तरी एफ आय आर काय रद्द करू शकत नाही ना. एफ आय आरमध्ये नाव असताना त्याचं चार्जशीटमध्ये उल्लेख नाही, तो नसेल तो नसेल खुनात, पोलिसांना सांगावं लागेल तो खुनात नाही म्हणून. असंच रद्दबदल करता येत नाही तुम्हाला F I R. F I आरमध्ये नाव असताना त्याचं तुम्ही चार्जशीटमध्ये उल्लेखही करत नाही, दोषी किंवा निर्दोष, याचा अर्थ काय घ्यायचा? असाच गुन्हा त्यांनी दोन हजार चौदा साली केला होता. ज्याला मारलं त्यांनी वन सिक्स्टी फोर दिलं होतं, कोर्टात स्टेटमेंट दिलं होतं, तरीही पोलिसांनी कुठलीही कारवाई केली नाही. म्हणजे हा आका कधीपासून काम करत होते घ्या विचारात घ्या.
कोण आहे हा का? नाव तरी सांगा त्याचं.
त्याचं नाव आहे ना एफ आय आरमध्ये नाव आहे, त्याचं नाव नजीब मुल्ला, एफ आय आरमध्ये नाव घेतलं कुटुंबियाने.
काय आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक पदाधिकारी ठाण्यातले.
हो, आमच्याबरोबर होता ना पूर्वी, आमच्याबरोबर होता, त्याचं नाव आहे एफ आय आरमध्ये. एफ आय आरमध्ये नाव असताना पोलीस चार्जशीटमध्ये का नाव घेत नाहीत? किंवा त्यांनी केला नसेल खून, आम्ही मान्य करतो त्यांनी खून नाही केला, तसं ह्याच्या विरुद्ध कुठलाही पुरावा नाही असं लिहा ना चार्जशीटमध्ये. असा लटकता का ठेवता? तीन तीन <laughs> ओसामा नावाचा जो गुन्हेगार आहे ज्यांनी ही सुपारी घेतली, त्या गुन्हेगाराने तीन काय पेनड्राईव्ह पाठवले त्यांनी, त्या तीनशे चार पेनड्राईव्ह झाले, कसे झाले काही कळत नाही हो पोलिसांकडे.
तुम्ही एक
त्यांनी तीन पाठवलेले, यांच्याकडे चार आहेत. म्हणजे एवढी मॅनेजमेंट आहे की तो पेनड्राईव्ह सुद्धा मॅनेज करून पाठवला, आणि मॅनेज कोणी केलं हे सुद्धा पोलिसांना माहिती आहे. आता जमीनला एवढ्या लहान पोरी आहेत, कोण करणार हो त्यांच्यासाठी, कोण भांडणार? त्यामुळे ह्या सगळ्यांची बाजू घेऊन महाराष्ट्रामध्ये जे अनाचार अत्याचार झालेत त्याच्या विरुद्ध उभं राहावं लागेल. हे असं मागे पडून चालणार नाही. आणि कुठल्या आकाने फोन केला होता, इन्स्पेक्टरचं नाव ठाकरे, नितीन ठाकरे, त्यांनी संपूर्ण प्रकरणाची चौकशी लखनौ गोरखपूरपर्यंत जाऊन केली होती. गोरखपूरला जो पहिला आरोपी पकडला ज्यांनी गोळी मारली होती, त्यांनी पहिल्याच दिवशी नाव घेऊन सांगितलं, कोणी सांगितलंय मला. त्याची पोलीस लक उत्तर प्रदेश गव्हर्नमेंटनी नोट काढली आहे, प्रेस नोट.
प्रश्न
त्याच नितीन ठाकरेची बदली आठ तासात केली. का केली? द्या त्याच्या हातात तपास, हिंमत असेल तर त्याच्या हातात तपास द्या, मग बघा काय होतं. हे नाहीच.
नजीमुल्ला.
हा, आणि हे दाखवायला ठेवलं होतं की मी कोणाशीही बदली करू शकतो, माझ्या नादाला लागू नका. एवढी हिंमत होती कुठे, कुठनं येते एवढी हिंमत? विकृतीची ही मानसिकता ना, त्यांनीच दोन हजार चौदाला ह्या जमीनला मारला होता.
पण पोलिसांनी एकशे चौसष्ट असून देखील काही केलं नाही, निर्दोष सुटले सगळे. आणि ते इतकं गरीब कुटुंब आहे, ते काय अपील करू शकत नाही. असं कोणाला वाटायला नको होतं की निवडणुका आल्या, आता हा उमेदवार असेल म्हणून jitendra awahad बोलतोय. सगळ्या निवडणुका लाख मतांनी जिंकल्यानंतर मी आता बोलतोय. कोणी माझ्यावर बोट ठेव-, ठेवता कामा नाही की निवडणुकांना घाबरून हा विषय काढला नाही. एक लाख मतांनी जिंकल्यानंतर मी हा विषय काढतोय. त्या कुटुंबियांनी अनेक वेळा माझी भेट घेण्याची प्रयत्न केली, मी दरवेळेस भेट नाकारली की नको, उद्या आपल्यावर आरोप व्हायला नको की हे राजकारण करतात. मी राजकारण करत नाही, मी त्या कुटुंबियांच्या बाजूने बोलतोय. आता मला काहीच करायचं नाही आहे. मला जर राजकारण करायचं असेल मी निवडणूक वापर निवडणुकीत वापर केला असता. निवडणुका संपल्यात, आता दूध का दूध पाना का पाणी करूया. जर एफ आय आरमध्ये नाव असेल तर पोलिसांना चार्जशीटमध्ये सांगावं लागतं आरोपी आहे की नाही. चार्जशीट एफ आय आरमध्ये नाव आहे ना, मग पोलिसांना क्रमप्राप्त आहे की तुम्हाला सांगावंच लागतं चार्जशीटमध्ये वन सिक्स नाईन केलं आहे, बी फायनल केली आहे, सी समरी केली आहे, जे काय केलंय ते केलंय. पण तुम्हाला असं सोडून देता येत नाही की आम्ही नावच घेणार नाही, काय उल्लेखच नाही चार्जशीटमध्ये. असं पोलिसांना कायदेशीररित्या करता येत नाही. जे मी पोलिसांवर आरोप करत नाही आहे. ह्या पोलिसांमधला एक जो काय करणार हो पोलीस, अक्षय शिंदेच्या हत्येमध्ये पोलिसांना हत्या करायला सांगितली कोणी? एवढं काय दूधखोळ आहे का जनता? कोणी सांगितलं हे रॉबिनहुड इमेज तयार करण्यासाठी मारत्याला गोळी? आपण एक व्यवस्था अशी तयार करतो ती जी न्यायाच्या पलीकडे आहे. म्हणजे न्याय आम्ही देऊ नाही, तुमचं काम नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार केलं, संविधानातनं कोर्टाची निर्मिती झाली, कोर्टातनं जजची निर्मिती झाली, त्या जजला अधिकार आहे न्याय देण्याचा. तुम्ही पिस्तूल घेऊन कोणाला गा-, गोळी मारून न्याय नाही देऊ शकत, तुम्हाला तो अधिकारच नाही आहे.
कोणी केलंय?
आपल्याला जर सगळंच आम्ही उत्तरं दिली तर तुम्ही पत्रकारिता कशाला करता? सोडून द्या. आता सगळं आम्हीच सांगायचं, अक्षय शिंदे कोणी मारला, somnath suryawanshi कोणी मारला, देशमुख कोणी मारला, सगळं आम्हीच का सांगायचं? तुम्ही जरा थोडं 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 शोधा, सत्य समोर येईल. लोकांच्या समोर सत्य आणण्याचं काम तुमचं आणि माझं दोघांचंही.